बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांचाच ड्रग्ज तस्करीत हात. नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूजमध्ये मी सुचिता आपल्या सर्वांचे स्वागत करते. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. या प्रकरणात थेट तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांची नावे समोर आली आहेत. पुजाऱ्यांची नावे समोर आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. ड्रग्ज तस्करी प्रकरणी तुळजाभवानी मंदिरातील तेरा पुजारी समाविष्ट असल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान या प्रकरणात आरोपींच्या यादीत पुजाऱ्यांची नावे आल्याने सरसकट पुजाऱ्यांची सुरू असलेली बदनामी थांबवा असे आवाहन पाळीकर पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांनी केले आहे. विपिन शिंदे म्हणाले, सरसकट पुजाऱ्यांची सुरू असलेली बदनामी, तुळजापूर हे पुजाऱ्यांचे गाव आहे. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असलेल्या पुजाऱ्यांचा देवीच्या दररोजच्या पूजेशी संबंध नसल्याचेही त्यांनी म्हटले. तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पूजा यांनी पोलिसांकडून तुळजाभवानी मंदिरातील आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात तुळजाभवानी मंदिर पुजाऱ्यांचे नाव आल्याने आता त्यांच्यावर मंदिर बंदी करणार असल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाच्या इशाऱ्यानंतर पुजारी व मंदिर प्रशासनात वाद निर्माण झालाय. या प्रकरणी अनेकांवर गुन्हे दाखल झाले असून अनेकांना चौकशीसाठी पोलिसांनी नोटिसा दिल्या आहेत. या प्रकरणात आतापर्यंत पस्तीस जणांना आरोपी करण्यात आले असून ऐंशी जणांना चौकशीसाठी नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. चौकशीत दोषी आढळणाऱ्या पुजाऱ्यांवरही मंदिर प्रवेश बंदीची कारवाई होणार आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.